पोलादपुरात दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव व सहाय्यक उपकरणे वाटपासाठी तपासणी शिबिर संपन्न. सामाजिक न्याय व अधिकारी मंत्रालय, भारत सरकार व भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम यांच्या संयुक्त विद्यमाने दिव्यांगासाठी कृत्रिम अवयव व सहाय्यक उपकरणे यांच्या वाटपासाठी दिव्यांग तपासणी शिबिर माननीय खासदार श्री सुनील तटकरे साहेब यांच्या संयुक्त विद्यमाने पोलादपूर येथे दिनांक 19 डिसेंबर 2023 रोजी पंचायत समिती पोलादपूर येथे आयोजित करण्यात आली होती. सदर शिबिरात सन्माननीय प्रांत साहेब डॉक्टर श्री बाणापुरे, तहसीलदार श्री घोरपडे साहेब, गटविकास अधिकारी श्री जगताप साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी श्री हंबीर साहेब, श्री पवार साहेब, अध्यक्ष अपंग संघटना केंद्र सरकारचे डॉक्टर कुमार व त्यांची सर्व टीम, डॉक्टर भाग्यरेखा पाटील, डॉक्टर बावडेकर साहेब, डॉक्टर सोनावणे साहेब, श्री कांबळे साहेब, श्री योगी साहेब, श्री वाघमोडे साहेब, श्री लडित साहेब, श्री बिलाडे साहेब, श्री शिंदे साहेब, श्री धिवरे साहेब व पंचायत समितीचे सर्व पदाधिकारी व शिपाई वर्ग या सर्वांनी कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सदर कार्यक्रमामध्ये श्री प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, गटविकास अधिकारी साहेब यांनी अपंगांना मोलाचं मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्री हंबीर साहेब यांनी केले. तालुक्यातून असंख्य दिव्यांग बांधव उपस्थित राहून प्रत्येकांनी डॉक्टरांच्या तपासणी साहाय्याने विविध कृत्रिम अवयवांची नियोजन करून काही दिवसातच कृत्रिम अवयव वाटपाचा कार्यक्रम करण्यात येईल असे आश्वासन दिले.
जिल्ह्याचे खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेबांच्या माध्यमातून सामाजिक न्याय विभाग भारत सरकारच्या योजनेतून आपल्या या दिव्यांग बांधवांना ज्यांच्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी ज्या कृत्रिम अवयवाची आवश्यकता असते, ते कृत्रिम अवयव पुरवण्यासाठी अलिंको कंपनीच्या माध्यमातून आज आपण इथे सगळ्या लोकांचं मेजरमाप शिबिराचं आयोजन केलेलं आहे. प्रामुख्याने आपल्या जिल्ह्यातील हा आजचा सहावा कार्यक्रम आहे, कारण आजचा हा पोलादपूर तालुका हा सहावा आहे. खासदार साहेबांनी आताच बोलणं झालं, आपल्या सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
याचा मुख्य उद्देश आहे दिव्यांग तपासणी व दिव्यांग तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये जे आढळून येईल त्या अनुषंगानं जे आपल्याला केंद्र शासनाकडून जी मदत होणार आहे त्या अनुषंगानं जे निकष आहेत, बाकीची जी कागदपत्राची तपासणी आहे, रेशन कार्ड आहे, उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे, त्या अनुषंगानं सादर केल्यानंतर आपल्याला त्याचे लाभ भेटणार आहेत.
तर असा हा आजचा जो उद्देश आहे आपला की दिव्यांगांना इकडे तिकडे जास्त फिरायला लागू नये, त्यांची या ऑफिसला जा जा त्या ऑफिसला जा असं होऊ नये, म्हणून तुम्हाला एक छत्री एकाच ठिकाणी तुम्हाला सर्व सुविधा उपलब्ध करून देण्याचा हा उद्देश आहे.
माननीय उपविभागीय अधिकारी डॉक्टर बानापुरे सरांचं इथं स्वागत करतो. सर, या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की आपल्या तालुक्यातले जे दिव्यांग बांधव आहेत त्या बांधवांचे आरोग्य शिबिर, आरोग्य तपासणी हा प्राथमिक आपला हेतू आहे, जेणेकरून त्या शिबिरामधून आपल्याला ज्या दिव्यांग बांधवांच्या ज्या गरजा आहेत त्या गरजा, दैनंदिन गरजा, शासकीय योजनांचा लाभ त्यांना कसा देता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत.
नियोजन केलेलं आहे आणि सर्व दिव्यांग बांधवांची पोलादपूर तालुक्यातील डॉक्टर मंडळी तपासणी करून एक महिन्यानंतर साधारणतः ज्या व्यक्तीला जे जे अवयवाची गरज गरज आहे तर त्याचा वाटपाचा कार्यक्रम सुद्धा नंतर होणार आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले प्रांत आदरणीय बानापुरे साहेब, आपल्या तालुक्याचे तहसीलदार आदरणीय घोरपडे साहेब, डॉक्टर पाटील मॅडम आपल्या आहेच्या, माझे सहकारी डॉक्टर बावडेकर, वेखंडे साहेब आणि डॉक्टर आणि त्यांची सर्व टीम आणि विशेषतः माझे सर्व तलाठी बांधव, ग्रामसेवक बांधव, ग्रामपंचायत कर्मचारी बांधव, या कार्यक्रमासाठी माझ्या सर्व ऑफिसच्या टीमनं ज्यांनी ज्यांनी परिश्रम घेऊन ह्या सर्व कार्यक्रम आपल्यासाठी राबवत आहेत आणि आपण सर्वजण या ठिकाणी माझे बंधू भगिनी दिव्यांग मंडळी आपण उपस्थित राहिलात या कार्यक्रमासाठी, तर खरोखरच या ठिकाणी आपण एक चांगला दिवस आपला आपल्या दृष्टीनं आहे आणि.